महाराष्ट्रात मराठा आरक्षणावरून राजकीय वातावरण पुन्हा तापलंय. ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ आता राज्य सरकार विरोधातच कोर्टात जाणार आहेत. मराठा आरक्षणासाठी काढलेल्या शासन आदेशाविरोधात भुजबळ न्यायालयात जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. आझाद मैदानावरील आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा आरक्षणाबाबत मोठा निर्णय घेतला होता. हैदराबाद गॅझेटियर लागू करत पात्र मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया सुलभ केली. पण या निर्णयावर ओबीसी समाज नाराज आहे. छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय, हा जीआर ओबीसींच्या हक्कावर गदा आणणारा आहे. त्यामुळे ते येत्या 2 दिवसात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत. गेल्या 4 दिवसांपासून भुजबळ विविध वकिलांसमोर चर्चा करत होते. ओबीसी समाजाकडून आवश्यक कागदपत्रांची जुळवणी सुरू होती. ती पूर्ण झाल्यानंतर आता भुजबळ कोर्टात जाणार आहेत. यावर मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, आमच्या जीआरला खोडून अडचणी आणल्या तर आम्ही गप्प बसणार नाही. महाराष्ट्रात यांना फिरू देणार नाही. मुख्यमंत्री फडणवीस मराठ्यांचा रोष ओढवून घेणार नाहीत. तसंच हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे प्रमाणपत्र देण्यास सुरुवात करा, अन्यथा दसरा मेळाव्यात आम्ही पुढील भूमिका जाहीर करू, असा इशारा जरांगेंनी दिलाय. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटण्याची चिन्ह दिसतायत. एकीकडे सरकार तर दुसरीकडे ओबीसी नेते आणि मराठा समाजाचं आंदोलन, यामुळे पुढील काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.